बहुजनाच्या उत्कर्षासाठी, विकासासाठी, उत्थानासाठी ज्याही महापुरुषाने प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कार्य केले, तसेच माता भीमाई, रमाई, माता यशोधरा, जिजाऊ, सावित्री या महामातेला त्रिवार वंदन करतो. तसेच दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा, या भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय अध्यक्ष चैत्यभूमीचे सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंत भीमराव आंबेडकर साहेब, तसेच तृतीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर, तसेच या संस्थेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि या संस्थेला वेळोवेळी सहकार्य करणारे, सल्ला देणारे, कायदेशीर सल्ला देणारे, कायदेशीर सल्ला देणारे प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेब या आंबेडकरी घराण्याला व त्यांच्या आत्मगतीने चाललेल्या धम्मकार्याला, धम्म चळवळीला साष्टांग प्रणाम करतो तथा कोटी कोटी वंदन करतो. तसेच येथे उपस्थित असलेले जिल्ह्याचे सरचिटणीस, जिल्ह्याचे पर्यटन सचिव, तसेच बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, उपासक, उपासिका, बालक, बालिका यांना सर्वप्रथम मानाचा, सन्मानाचा जय भीम. साप्ताहिक वंदनेनिमित्त आणि महापुरुषाच्या जयंतीनिमित्त तर आपण हा कार्यक्रम घेत राहतो. या 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील सुभेदार रामजी मालोजी सपकाळ यांची जयंती होती. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1848ला झालेला आहे. ज्या बाबासाहेबाला घडवलं, सर्वप्रथम बाबासाहेबांचे गुरु जर कोण असतील तर ते रामजी सपकाळ हे होते. असे जर प्रत्येक पुरुष, असे जर वडील जर घडले तर प्रत्येक घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडतील यात मला शंका वाटत नाही. त्यानिमित्त मी जास्त काय बोलत नाही, मला सर्दी झाली, बोलायचं नाही. <laughs> रामजी बाबांना जयंतीनिमित्त राम त्रिवार वंदन करतो आणि तुम्हा सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद.
साधू, साधू, साधू.
तुम्ही वंदनेनिमित्त आलात, तुमचे मी आभार व्यक्त करतो.
दर्शनात जायचं आणि देवरा साहेबाचा लग्न द्वार.
कधी? आज.
धन्यवाद. या ठिकाणी आपण आपल्या परीनं आपल्या या बहुजन नायकांची या ठिकाणी जयंती साजरी संपन्न केलेली आहे, होत आहे. या ठिकाणी आपापल्या परीनं ज्याला जसे जमेल तसं महापुरुषावर मनोगत व्यक्त केलं. इथं साप्ताहिक वंदनेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका या सर्वांचे शाखेच्या वतीने हार्दिक अभिनंदन, सर्वांचे आभार. असंच प्रत्येक रविवारी
28 वाढदिवस.
भीमराव साहेब, डॉक्टर भीमराव यशवंतराव साहेब यांच्या लग्नाचा
दर्शनाताई.
दर्शनाताई भीमराव आंबेडकर यांचा लग्नाचा आजचा 28वा वाढदिवस आहे.
28.
त्यांच्या या वाढदिवसानिमित्तानं त्यांना मंगलमय शुभेच्छा. त्यांचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. आपलं आपल्या जिल्हा शाखा, शहर शाखेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी रणशूरताई या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील. या.
पुढे जायचं, थांबा ना. 2 मिनिटं, फोटो काढायचा आहे.
विश्वाला शांतीचे संदेश देणारे महाकारुणिक तथागत तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संतान प्रणाम करते. उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभाचे पहिले अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर, दुसरे अध्यक्ष उर्फ भैया यशवंतराव आंबेडकर आणि तिसरे अध्यक्ष ममता साधू नगाताई आंबेडकर आणि आता सध्या आघाडीवर असलेले भीमराव आंबेडकर यांच्या पुण्य घराण्याला आणि यांच्या असवलतीने चाललेल्या कार्यास संतान प्रणाम करते. तसंच उपासक उपासिका, बाल बालिका सर्वांना जय भीम.
जय भीम.
आजचा बाबासाहेब रामजी बाबाचा पहिला त्यांचा जयंती, तर जयंतीच्या निमित्ताने पहिले गुरु, त्यांच्या बाबासाहेबांचे पहिले गुरु त्यांचे वडील रामजी आंबेडकर, कारण यांनी लहानपणापासूनच बाबाची दखल घेतलेली आहे आणि लहानपणापासून दखल घेतलेली असून रात्रीचे 2-2 वाजता बाबासाहेब ते शिक्षणासाठी आणि अभ्यासासाठी उठत असतात. तर ते पण बाबा पण आंबेडकर बाबा सुद्धा कंटाळा न करता ते अभ्यासाला बसायचे आणि बाबाचा आदर राखायचे. आणि असं करता करता काही दिवस खूपच वलांडून गेले. बाबा हुशार झाले आणि काही दिवसानंतर बाबाचं लग्न तयार झालं. बाबाचं एका जागेवर लग्न जमलेलं होतं, परंतु मुलीचे रमाईचे मामा गोविंद पुरकर ते काही दिवसानंतर बाजारात गेले आणि बाजारात गेल्याच्या नंतर रामजी बाबाची आणि त्यांची भेट झाली आणि भेट झाल्याच्या नंतर मग ते एकमेकाला बोलू लागले आणि म्हणले, ही मुलगी कोणाची आहे? तर रामजी पुरकर म्हणले, ही मुलगी माझ्या बहिणीची आहे, तिला आई नाही आणि वडीलही नाही, तर आम्ही तिचा सांभाळ आम्ही करतो. तर बाबा रामजी बाबा म्हणले, आम्हाला देता का आमच्याकडे आमच्या मुलाला ही मुलगी? तर म्हणजे तुम्ही कसे करता बाबा, आम्ही गरीब माणसं आहे, कारण तिला आई नाही वडील नाही, तुम्ही कसे करता ही मुलगी आमची? नाही म्हणले, आम्ही करतो आम्ही, पण तुम्ही द्या. ठीक आहे म्हणले, देऊ आम्ही. आणि नंतर दुसऱ्या दिवशी गोविंदपूरकर बाबाच्या घरी आले आणि नाही बाबा रामजी सपकाळ त्यांच्या घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर ते म्हणले, रामू पाणी आण. पाणी दिलं बाबांनी. रामजी बाबांनी निरखून बघितलं तर त्यांना मला असं वाटतंय भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळात काय कळायला येईल असं त्यांना कळत असावं, कारण त्यांनी त्याच वेळेला त्यांचे जमवण्याचे धाडस केले आणि म्हणले की मुलगी आमच्याकडे द्या. त्या मग दोघांचे त्यांचे भाषण झाले आणि जमल्याच्या नंतर मग ते पहिली जी जमलेली मुलगी होती तर ती तिच्या घरचे आले आणि म्हणले, काय कारण आहे आमची मुलगी तुम्ही मोडली आणि तिकडची मुलगी जमवली. पण बाबाला असं वाटलं, रामजी बाबाला असं वाटलं की मला माझ्या मुलाला आई नाही आणि हिला पण आई वडील नाही, तर एकमेकाला धरून राहतील आणि एकमेकाला सांभाळतील आणि पुढच्या गोष्टी काय कळत असेल ते त्यांची त्यांना माहीत, पण मला तर असं वाटतंय, कारण कसं की त्यांना भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ कळायला येईल ते त्यांना कळालं असेल, कारण ते तत्पर होते आणि हुशार होते. या गोष्टीमध्ये त्यांना कळालंच असावा. आणि म्हणून मग त्यांनी ते लोक बाबाला भांडू लागले आणि भांडल्याच्या नंतर मग ते म्हणू लागले, ते काय करायचं सांगा. बाबा म्हणले, तुमचं काय असेल ते मी घेऊन घेईन. तर बाबाने त्यांचा दंड भरून दिला याच्यामुळं आणि त्यांना हटवून टाकलं आणि रामूसोबत बाबासाहेबांचं जमवलं आणि लग्न लावून दिलं. एवढं बोलून दोन शब्द संपवते. जय भीम.
धन्यवाद आई. खूप सुंदर असं रामजी सुभेदार सपकाळ यांच्या जीवनावर थोडक्यात आपल्या परीनं या ठिकाणी आम्हासनी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद. तर या ठिकाणी सर्वांना या साप्ताहिक वंदनेला आपण बाजारी यांना सुद्धा आपल्याला सोबत घेऊन यावं लागेल, कारण आज काळाची गरज आहे. कारण शाहीर लोक म्हणतात रात्र वैऱ्याची आहे, वैऱ्याचीच नसून दिवस सुद्धा वैऱ्याचा आहे. आम्हाला एकत्रित होण्याची गरज या ठिकाणी भासत आहे. तर या ठिकाणी आपण आला या सर्वांचे शब्दसुमनाने स्वागत करतो, सर्वांचे आभार मानतो आणि आजचा या साप्ताहिक वंदनेचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आपण लागले सरनाट्य घेऊन कार्यक्रम संपन्न होईल.
कोणी बोलत नव्हतं ना?
बस झालं.